जय काडसिद्ध. आपण पाहिलं की जेव्हा आपल्याला नरदेह प्राप्त होतं, त्या नरदेहाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय? वैशिष्ट्य काय? नरदेह प्राप्त झाल्यानंतर आपल्याला काय करायला पाहिजे? अनंत जन्म झाले आतापर्यंत, आणि म्हणून मग नरदेह प्राप्त झाल्यानंतर आपल्याला आत्मज्ञान प्राप्त करायलाच पाहिजे. आणि म्हणून मग आपण जेव्हा आत्मज्ञानी महापुरुषांना शरण येतो, काय म्हटलं जातं बघा, तुकारामांनी म्हटलेलं आहे, अनेक अभंगात म्हटलेलं आहे त्यांनी, देवभक्ता लागी करू नेदी संसार. महाराज महाराज सुद्धा अनेक वेळा सांगायचे प्रवचनामध्ये, देवभक्ता लागी करू नेदी संसार, अंगे वारावार करीत असे, हम्म भाग्य द्यावे तरी अंगी भरे ताठा, म्हणून करंटा करुनी ठेवी. अच्छा, श्री द्यावी सुलक्षणा तरी भलतीच उरे आशा, म्हणून कर्कशा पाठी लावी. काय म्हटलं जातं बघा, तुकाराम महाराज म्हणतायत. आणि तुकाराम महाराज आता त्यांची जी पत्नी होती तर ती कर्कशाच होती असं म्हटलं जातं. कळलं की नाही? हं, आवडीबाई, आवडाबाई, आवडाबाई, कळलं ना? पण ती पण साधी नव्हती, कारण तुकाराम महाराजांसारख्याचा संसार करणं ही साधी गोष्ट आहे का? आणि ती पण जेव्हा भंडारी डोंगरावर तुकारामाला हे घेऊन जायची, डबा घेऊन जायची, डबा. आणि एक दिवशी तिच्या पायाला जेव्हा काटा लागला, कळलं की नाही, मग तिथे स्वतः पांडुरंग येतोय. ते म्हणते, अरे विठ्या, तू माझा हे सगळा बर्बाद केलंस रे बाबा. कळलं की नाही? आणि भंडारा डोंगरावर जे मंदिर बांधलंय ना, त्यामध्ये एक अशी मूर्ती ठेवलेली आहे, आवडाबाईच्या पायाला काटा लागलेला आहे आणि पांडुरंग येऊन तिच्या पायातला काटा काढतोय. बघा, म्हणजे तिचाही भाव तेवढाच होता. पण तू काय म्हटलं तुकाराम महाराजांनी, देवभक्ता लागी करू नेदी संसार. आता हा संसार आहे ना, संसार हाची दुःख मुळे लागती दुःखाचे इंगळ, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे मनुष्य देह प्राप्त झाल्यानंतर आपल्याला आत्मज्ञान प्राप्त करायलाच पाहिजे. कळलं की नाही? आणि म्हणून देव काय, देव काळजी कशी करतो बघा, संसार करू देत नाही, हा काहीतरी टाळाटाळ करत असतो, अंगे वारावार करीत असे. आता भाग्य द्यावे, आता समजा ह्याला भाग्य दिलं, ऐश्वर्य बिश्वर्य दिलं, तर काय होईल? अहंकार येईल, अहंभाव येईल. बघा ना, तो सहस्रार्जुनाला जेव्हा त्याला सहस्राबाहूचं वरदान दिलं, अहंकार आलाच ना. म्हणजे अगोदरचा तो भक्त, भगवंताचा भक्त, शेवटी भगवंताला परशुराम अवतार घेऊन त्याला मारावंच लागलं की नाही, त्याचा वधच करावा लागला ना. म्हणजे भाग्य द्यावे तरी अंगी भरे ताठा. म्हणून देव काय करतो, त्याला करंटाच करून ठेवतो. हे कळलं ना? सतत प्रॉब्लेम, समस्या समस्या. हा ठीक आहे, जेवणापुरतं नेमकं देतो, पण त्याला भाग्य देत नाही, करंटाच करून ठेवतो. भाग्य द्यावे तरी अंगी भरे, म्हणून करंटा करून. आता स्त्री द्यावी सुलक्षणा. आता समजा छान सुंदर अगदी गोड बोलणारी अशी पत्नी दिली तर मग भलतीच आशा निर्माण होते, कळलं की नाही? म्हणून मग कर्कशाच पाठी लावून देतो, सतत कटकट करणारी, कटकट करणारी, कटकट करणारी अशीच बायको मागे लावून देतो. म्हणजे त्याचं मन भगवंताकडे राहिलं पाहिजे आणि भगवंताकडे मन राहावं म्हणून सगळं भगवंत स्वतःच काळजी घेतो. आता बघा ना, साक्रेटीस साक्रेटीस आता साक्रेटीस म्हणजे मोठा तत्वज्ञान की नाही, हम्म पण त्याचं पण तत्वज्ञान कसं होतं बघा. तो आपला सगळ्या त्याच्या विद्यार्थ्यांना घेऊन असं समजावत होता, काय प्रबोधन करत होता. आणि झांटिपी त्याची बायको म्हणजे अगदी कजाक ना, खटखट खटखट करणारी. तिने काय केलं, तिने बघितलं आणि नवऱ्याचं काय सगळं चाललेलं आहे प्रबोधन. तिने किचनमध्ये जाऊन भांडी आपटायला सुरुवात केली, धडाधड धडाधड धडाधड. आता भांडी बिंडी आट आपटली तरी सुद्धा सॉक्रेटिसने काही तिकडे लक्ष दिलं नाही. मग काय केलं तिने, एक हंडा घेतला, हंडा पाण्याने भरलेला, आणि येऊन सॉक्रेटिस ह्या डोक्यात ओतला. आता सॉक्रेटिस तत्वज्ञ ना, तो काय म्हणतो, तो काय सांगायला लागला प्रबोधन करायला, हे बघा काय होतं, प्रथम भरपूर गडगडाट होतं, गडगड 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 खूप गडगडाट होतो. आणि गडगडाट झाला ना की मग पाऊस पडतो. म्हणजे त्यांनी काय केलं बघा, सगळ्यांना काय सांगितलं, त्यातून त्यांनी बोध काय सांगितला, प्रथम गडगडाट झाला किचनमध्ये, भांडी सगळी आपटली गेली, खडाखड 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 सगळं झालं. आणि आता ते गडगडाट झाल्यानंतर आता पाऊस पडला, असं होतं ते. म्हणजे तत्वज्ञानाचा दृष्टिकोन कसा असतो बघा, कळलं ना. आणि म्हणून पुन्हा आज आणखी एक म्हटलंय भगवंतानी की हरिष्ये तद्धनम करिष्ये बंधू विच्छेदनम. त्याचं सगळं धन काढून घेतो, कळलं ना, आणि सगळे त्याचे बंधू भाऊ सगळं सगळं विच्छेद करून टाकतो. अहो बळीराजाचं काय झालं शेवटी, भगवंताने शेवटी त्याला वरून पाशामध्ये बांधलं, कळलं ना, पाशामध्ये बांधलं. त्याचे त्याचे सगळे नातेवाईक त्याला सोडूनच गेले, कळलं की नाही, सगळे सोडून गेले. आता एकटा उरला, कळलं ना. म्हणून हरिष्ये तद्धनम, कारण पहिलं त्याचं धन बिन सगळं काढून घेतलं. पहिलं पाऊल, दुसरं पाऊल, पहिल्या पावलात त्यांनी घेतलं पृथ्वी, दुसऱ्या पावलात स्वर्ग घेतलं, सगळं गेलं ना. म्हणजे बळीराजाकडे जेवढं ऐश्वर होतं, धन बिन सगळं निघून गेलं. आणि इतकंच नाही, त्याला वरून पाशामध्ये बांधले, त्याची भरपूर निर्भत्सना केली. पण तो पण असा तयारीचा होता. त्यांनी मग शेवटी भगवंत म्हणतो की मी इतकं करून सुद्धा, कारण शेवटी ब्रह्मदेव आला तिथे स्वतः, ब्रह्मदेव आले आणि त्याने सांगितलं, अरे बापरे, तुला एक प पत्राम पुष्पाम फलाम तोयम एवढं दिलं तरी तू संतुष्ट होतस, आणि बळीराजाने तुला सर्वस्व दिलं तरी तू त्याला वरुण पाशात मानलंस. मग भगवंत सांगतो की बळीराजा हा माझा परमभक्त आहे, म्हणजे त्याने मायेवर सुद्धा विजय मिळवला. ते मला पाहायचं होतं, शोधायचं होतं. आणि आता हा बळीराजा जो आहे ना, तो सावर्णी मन्वंतरामध्ये माझा परमभक्त इंद्र होईल. म्हणजे भगवंत कशी काळजी घेतो बघा. म्हणजे आपण त्या ज्ञानदृष्टीने पाहायला मात्र शिकलं पाहिजे. कुठले जो भगवंताच्या मार्गामध्ये आहे, भगवत भक्त आहे, त्यांनी निश्चिंत राहावं, काळजी करायची जरूर नाहीये. कारण भगवंत अंतर्यामी भगवंत सतत त्याचा सांभाळच करतो आणि हाच त्याचा दृढ निश्चय व्हायला पाहिजे. जय काडसिद्ध, जय काड.